हॅलो, हाय, नमस्कार. माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं नवीन एक आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी आज साध्या सिंपल डेली वेअरच्या साडीमधला कसं डिझाईन करायचं ते मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर नक्कीच बघा. तर बॅक साईडची डिझाईन आहे आणि थोडीशी साध्या सिंपल पद्धतीमध्ये आणि न्यू डिझाईन आहे. तर ही आताच्या ट्रेंडमध्ये खूपच चाललेली आहे. तर म्हटलं चला आता आपण थोडीफार आपण पण थोडीशी डिझाईन बनवूया. तर चला तर मग बघूया. तर हे बघा, अशा पद्धतीने तर मी गोल गळा काढून घेतलेला आहे खालच्या साईडला. आणि हे बघा, खूप आताच्या खूप ट्रेलमध्ये तर हे खूपच डिझाईन चाललेली आहे. तर हे अशा पद्धतीनं त्यांनी सांगितले होतं मला की थोडीफार डिझाईन करा की गोल गोल गळ्यांचं खूपच मला माझ्याकडे झालेलं आहे, तर कंटाळा आला मला, तर तुम्ही थोडा तुमच्या हिशोबात थोडासा वेगळा गळा काढा. तर पहिल्यांदाच मी गळा काढलेला आहे. सर इथं काही जास्त डिझाईन वगैरे घालत नाहीत बायका, अशा पोरी ठोरी असल्या तरच घालतात. वयस्कर बायका काही जास्त डिझाईनचं घालत नाही, तर गोल गळे साधी सिंपलच असतात माझ्याकडे जास्त करून ब्लाऊज. तर मी म्हटलं चला तर माझ्या हिशोबात तर मी मला खूप दिवसापासून माझी इच्छा होती की चला कुणाच्या तरी ना कुणाच्या ब्लाऊजला मी डिझाईन काढणारच आहे, म्हणून मग मी इथं घेतल्या डिलिव्हरची साडी एकदम मऊ मुलायम एकदम साधी सिंपलच साडी आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने इथं मी इथं डिझाईनचा शेप काढून बॅक साईडला कट करून घेतलेला आहे. तर आता इथं आपण गळ्याला गोट मारून घेऊया. अस्तराचा कपडा घेतला आहे मी गोट मारण्यासाठी. तर हे बघा, अशा कान्याकोपऱ्यावरती चुना टाकून इथं आपल्याला व्यवस्थित कानेकोपरे डिझाईनचे काढून घ्यायचे असं. तर हे बघा, व्हिडिओ काढायचंच नव्हता, म्हटलं नाही, म्हटलं थोडंसं डिझाईन तुम्ही पण असं साधी सिंपल डिझाईन तुम्ही पण नक्कीच साध्या सिंपल डेलिव्हरच्या साडीमध्ये तुम्ही पण नक्कीच शिवून घालू शकताय. म्हटलं चला तुमच्याबरोबर शेअर करूया. नक्कीच बघा तुम्ही शिवून खूप छान आणि ट्रेलिंग आता सध्याची म्हटलं तर ट्रेलिंगमध्ये हेच खूप छान डिझाईन चाललेली आहे. तर तिला खूपच हे ब्लाऊज आवडलं आणि ते वेअर पण करून गेली. तर खूप छान दिसत होता एकदम मस्त. तर तुम्ही पुढं बघतच राहा की डिझाईनचा लुक कसा येणार आहे ब्लाऊजला. आता इथं फोल्ड करून आपण इथं शिलाई मारून घेऊया. गोट मारण्याचा कपडा आणि जे कोपरे आहेत ना त्याच्यामध्ये थोडंसं सुईच्या साहाय्याने ना कोपरा बरोबर व्यवस्थित काढून घ्यायचं आहे आपल्याला, कारण तिथं आपल्याला पुढं बघतच राहा की काय लावायचं आणि काय नाही. तुम्हाला थंबनेल बघून आयडिया आला असेलच की कसा डिझाईन आहे ब्लाऊजचा म्हणून.
अशा पद्धतीत खालचा अस्तराचा कपडा नाही दिसला पाहिजे वरती. अशा पद्धतीनं दापटीप देऊन घ्यायचे आपल्याला सगळीकडनं व्यवस्थित कानेकोपरे काढून मस्तपैकी सुईमध्ये ठेवून आपल्याला गोल गोल फिरवून व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची. स्वतःच्या ब्लाऊजवरती तर तो डिझाईन मी काढतच नाही आणि म्हटलं चला मग आपण कस्टमरच्या तर साडीवरती आपण डिझाईन थोडीफार काढून बघूया. तर मग मी इथं घेतले आता डिझाईनला. तर कशी वाटते डिझाईन आणि कसा लुक येतो ते बघतच राहा पुढे. आणि ज्यांनी कोणी नवीन ताईच्या करा, सबस्क्राईब करा आणि बघायला भेटतील. कुठं जर काही चुकत असलं तर मला करा. जर काही तुमच्या समस्या असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर हे बघा इथं आता मी इथं नॉट बनवते त्याला लावण्यासाठी, जोडवण्यासाठी. तर हे बघा इथं आपण इथं सुईच्या साहाय्याने ना नॉट जे आहे ना, जे मी मॅन फॅब्रिकचं ब्लाऊज फॅब्रिकचंच मी नॉट बनवलेली आहे. तर सुईच्या साहाय्याने आपण त्याला पलटी मारून घ्यायचे आणि छोटेसे असे छोटे छोटे त्याला लटकन बनवायचे आहेत आपल्याला इथं. तर हे बघा बघू शकता, जास्त मोठे बनवायचे नाही तर छोटे छोटे लटकन बनवायचे आहेत आपल्याला. तर खूप छान युनिक डिझाईन, एकदम साधी सिंपल भारी डिझाईन दिसणार आहे आपल्याला. तर हे बघा छोटे छोटे मी इथं नॉट बनवून घेतलेले आणि आता इथं व्यवस्थित आपल्याला इथं स्टिच करून घ्यायचे. थोडंसं सुई तुटली होती तर मग दुसरी सुई मी टाकून घेतली आणि इथं धागा पण आता इथं टाकून घेऊया आपण व्यवस्थित आणि इथं स्टिच करूया आपण इथं नॉट त्याचे. छोटे छोटे छान नॉट बनवलेले आहेत एकदम मस्त. तुम्ही पण नक्कीच एकदा हे डिझाईन शिवून बघा, खूपच छान डिझाईन आहे. तर हे बघा दोन्ही साईडचे मी इथं not stitch करून घेतलेले आहे. आता इथं आपण बघूया नॉट थोडीशी मी कशी दिसते ते पण नक्कीच तुम्हाला दाखवते. धागे दुगे जे आहेत ना सगळे कट करून टाकायचे आहेत आपल्याला, कारण फिनिशिंग खूप छान येते, त्याच्यामुळे धागे दुगे दिसले नाही पाहिजे वरती खालती कुठंच. तर हे बघा मी इथं आता इथं not stitch करून घेतलेला आहे. तर इथं मी तुम्हाला त्याचं फूल बनवून बांधून दाखवते त्याचा लुक कसा आहे. हे बघा अशा पद्धतीनं खूप छान आणि मस्त बघू शकताय तुम्ही.
आता इथं काय करायचं आहे आपल्याला, पहिले नॉट बनवून घेते मी. आता वरती पण गळ्याला नॉट लावायची, मी कपड्याची मॅन फॅब्रिकचीच not बनवणार आहे. तर बनवून घेतले इथं, तर आपण इथं जोडून स्टिच करून घेऊया नॉट व्यवस्थित आपल्याला. हे बघा, मी तर 3 इंच, 3-3.5 इंचावरती मी नॉट जोडून घेते शोल्डरच्या साईडला, कारण जास्त वरती लावलं ना तर पूर्ण गळ्यावरती येते, म्हणून मी थोडंसं खालतीच लावते अगोदरच. खालती आलं तर चालते, पण वरती ना ते छान नाही दिसत. आता इथं काय करायचं आहे आपल्याला, तर इथं लटकन बनवायचे. तर इथं खूप सारे लटकन बनवणार आहे मी, कारण खूप कपडा आपला वाचलेला आहे मॅन फॅब्रिकचा. तर त्याचे मी मोठे मोठे एकदम छान पद्धतीत आपले इथं लटकन बनवायचे आहेत. तर बघूया लटकन किती होत्यात आणि किती बनवायचे ते पण मी दाखवणारच आहे तुम्हाला पुढं, बघतच राहा कंटिन्यू व्हिडिओ. कारण ते खूप दिवसाचे आणि मला बोलत होते, त्यांचे 4-5 ब्लाऊज शिवले, तुम्ही लटकन जास्त लावा, लटकन जास्त लावा. काय होते माहिती आहे का, कुठला कपडा एखादी फॅब्रिकमधला कपडा कमी आला ना तर ते लटकन जास्त बनवाय होतच नाही, मग कपडाच वाचत नाही तर कुठून आपण त्याचं लटकन बनवणार आहे. तर आता जेवढा मी कपडा वाचला होता मी त्याचे लटकन बनवले इथं. आता इथं काय करायचं, छोटीशी नाजूक एकदम मस्त इथं लेस लावून घ्यायची आपल्याला गळ्याला. ते थोडीच अशी दिसली पाहिजे, थोडासा छान लुक आला पाहिजे गळ्याला, अशी जास्त मोठी वगैरे लावायची नाही आहे, लुक छान आला पाहिजे गळ्याला. त्याच्यामुळं जसंच्या तशीच छोटीशी एकदम लेस लावून घ्यायची आपल्याला. ठीक आहे, कान्याकोपऱ्यावरती पण एकदम फोल्ड करून आपण व्यवस्थित लेस लावून घेऊया. तर लेस लावल्याच्या नंतर तुम्ही फायनली लुक बघू शकता. तर हे बघा, कोपऱ्याना कोपऱ्यावरती आपण इथं सुईमध्ये ठेवून फिरवून फिरवून आपल्याला इथं व्यवस्थित फिनिशिंग सहित आपल्याला इथं लेस लावून घ्यायचे. थोडंसं काय होते मधी मधी ना कॅमेरा आपला ह्या कॅमेरामध्ये ना आपला आवाज थोडा थोडा ना साऊंड खराब आहे वाटतं मोबाईलचा, थोडा थोडा साऊंड मी एकदा चेक केलं माझ्या चॅनल म्हणजे माझ्या मुलाच्या मोबाईलवरती जाऊन व्हिडिओ बघितला थोडासा माझा की कसा आला आहे म्हणून, तर त्याच्यामध्ये ना थोडा थोडा ना आवाज असा अडकत होता. काय माहिती मोबाईलचं साऊंड जे आहे ना तो खराब झालेला आहे वाटतं, तर व्यवस्थित माझं आवाज रेकॉर्ड होत नाही आहे त्याच्यामध्ये.
तर हे बघा, असं या पद्धतीत आपली इथं लेस मस्तपैकी लावून झालेली आहे. लेस लावल्यामुळं, छोटीशी लेस लावल्यामुळं तर अजूनच खूप छान लुक आलेला आहे ब्लाऊजला. तर बघू शकताय तुम्ही मस्त. तर संपूर्ण तुम्ही बघू शकता इथं व्यवस्थित. तर कसा वाटला ब्लाऊज माझा बॅक साईडचं डिझाईन आणि ब्लाऊज ओ? तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीचा लुक हे डिझाईनचा आलेला आहे. तर डिझाईन कशी वाटली नक्कीच मला तुम्ही सांगा आणि तुम्ही पण नक्कीच शिवून बघा. तर संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद आणि संपूर्ण तुम्ही लुक बघू शकताय. अशा पद्धतीनं मस्त खूप छान डिझाईन आलेली आहे, सोप्या आणि साध्या एकदम सिंपल पद्धतीमध्ये. तर अशा पद्धतीची डिझाईन नक्कीच तुम्ही एखादी ब्लाऊजला तुमच्या डेलीवरच्या साडीला नक्कीच शिवून बघा. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन नवीन नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय जिजाऊ, जय शिवराय. तर अशा पद्धतीनं खूप छान एकदम मस्त व्यवस्थित डिझाईन आपण नवीन नवीन साध्या सिंपल साडीमध्ये बनवू शकतो. तर चला मग बाय बाय.